नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि श्रावण महिना चालू आहेत आणि इतकं फ्रेश वाटत आहेत ना की काय सांगू मी तुम्हाला, खूपच छान वाटत आहेत. कारण की घरामध्ये सर्व म्हणजे देवाचं केलं जातं, श्रावण सोमवार पकडले जातात आणि मी घरामध्ये ना पारायण पण लावलं आहेत नवनाथांचं. तर अगदी मन रोज सकाळी अगदी फ्रेश असं वाटत आहेत. तर तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा आणि पारायण पण. तर रोज वाचते मी, जी पारायण आहे तर रोज वाचते मी. पण मग आज येत ना रोज सकाळी दो दोन तीन अध्याय वाचते आणि संध्याकाळी मी एक नऊ दिवसाचं पारायण चालू केले आहेत. पण आज येत ना शेताकडे चालली आहेत, कारण की शेतामध्ये करायचं म्हणजे मका लावायची आहे, बायका येणार आहेत, मग त्यांनाच ते बी वगैरे नेऊन द्यायला चालली आहेत आणि पाणी पण भरायचं आहेत. तर मग आता चला मग. आणि आता आज काही पारायण करणं होणार नाही, म्हणजे आज होईल पण मग संध्याकाळी करेल मी, आत्ता नाहीत, कारण की सकाळी पण खूप धावपळ, मिस्टर फर्स्ट शिफ्टला गेलेले आहेत आणि सर्व मग कामं करणं, गोठ्यातली कामे, घरातली, तर त्याच्यामुळे नाही पॉसिबल झालं पारायण करायला. तर मग आता दुपारी बघू, लवकर झालं ना मका लावून, म्हणजे त्या चांगल्या पाच सहा बायका आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवाल मी शेतामध्ये गेल्यावर किती बायका आहेत ते लावायला. तर लवकर झालं ना तर लवकर येऊन पटकन मग पारायण करलं, कारण की नऊ दिवसाचं पारायण म्हटलं तर ना ते कसं असतं की एका एक दिवसामध्ये चार पाच सहा असे अध्याय असतात आणि खूप मोठे मोठे आहेत, तर मग एक दोन तीन तास लागतात वाचायला, तर मग वेळ जातो खूप, तर मग वेळ द्यावा लागतो. तर मग आता ठीक आहे, तिथे पूजा वगैरे मी केली आहे सकाळी सकाळी आणि आता मी तिकडनं आली की मग नंतर पारायण करेल किंवा मग संध्याकाळच्या वेळेस वाचले तरी चालेल. तर चला तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने मी. आणि हे बघा मित्रांनो, कशी मस्त इथं मी देवाची सजावट केली आहे, काही मी केली आहेत आणि काही माझ्या आयुष्यानं पण हे माळा वगैरे त्यांनीच लावले इथे. आणि हे बघा मस्त इथं घट वगैरे मांडला आहेत. आणि काल संध्याकाळच्या वेळेस मांडलात ना, काल गुरुवार होता तर काल संध्याकाळच्या वेळेस मांडला, तर इतका व्हिडिओ नाही शूट केला कारण की खूपच थकलेली होती, खूप धावपळ दिवसभर, इथलं पण सगळं सर्व आवरायचं, नंतर खूप म्हणजे खूप धावपळ होती माझ्या मागे. तर मग इतकं काही मी म्हणजे व्हिडिओ शूट करायला वेळ नाही भेटला. तर अशा पद्धतीनं मी इथे घट मांडलेला आहेत. आज माळ नाही टाकली, आता थोड्या वेळानं करलं मी तिकडनं आल्यावर, कारण की शेतीचं पण अर्जंट आहेत ना, कारण जर पाऊस जर आलात ना म्हणजे पाण्यातच ते वावर तयार केले आहेत आणि पाऊस जर आला तर मग खूपच म्हणजे सर्व राहून जाईल. तर हे बघा आता देवाचे दर्शन वगैरे केले मी इथे, सकाळी सकाळी देवाचे दर्शन वगैरे केलेत. तर मग आता मळ्यात जायचं आहे, शेतामध्ये जायचं आहे, <laughs> मळ्यातच बोलतात, तर शेतात जायचं आहे. आणि तिकडनं आल्यावर नंतर मग राहिलेला म्हणजे अध्याय आहेत ना ते वाच वाचन करेल, कारण की काल चार अध्याय झाले, काल पहिला दिवस होता.
आणि आजचा दुसरा दिवस आहेत, तर मग ठीक आहेत, चला. आणि हे बघा, इथं भिंत पूर्ण खराब होती, तर असं इथे लावून घेतलेले आहेत. आता बघूया दिवाळीच्या वेळेस कलर देईल मी. तर ठीक आहे, चला आशीर्वाद घेऊ आपण देवाचे. आणि हे बघा इकडे किचन पण व्यवस्थित आवरून झालाय तसा आहे. भाजी पोळी मुलं आता स्कूलमधून आले का जेवायला घेतील त्यांच्या हाताने. आणि मग ठीक आहे, चला तर मग आता जाऊयात. तर चला आता मी चालली आहे शेताकडे. आयुष गाडी काढली खाली? काढली ना? त्यात ते बी ते ठेवलं का नाही? बी नाही ठेवलं? ठीक आहे, आता चला मग आता इथे बी आहेत बघा. हे तुला खायचं आहे का एक? हे बघ तू एक काही आहे, मी ते दोन बायांना देते हा प्रसाद. हा प्रसाद बनवून त्यांना देते मी. आणि हे बघा इथे हे अदवंता आणि हे बघा इथे हे अदवंता कंपनीची मकाचं बी आहेत. तर आता हे बी लावायचं आहे. चला मग जाऊयात. बघा इकडे मुलांनी गाडी पण काढली आहे. गाडी चावी कुठे आयुष? चावी कुठे गाडीची? अरे गाडीची चावी. चल येऊ का मग मी? मार खाशील. आळभर दादा, आळभर बर का, बघल नाही आळभर. आणि हे बघा आता आली आहे शेतामध्ये. ते बघा तिकडे गाडी लावली आहेत आणि इकडे आली आहे मी. आणि आता <laughs> दम लागलाय मला ना, कारण की ते आल्या आल्या काय झालं, ते एक दोन गवताचे हे होतं ना शेतामध्ये, ते बाहेर आणून फेकलं मी. आणि हे बघा आता इकडे इतकं अर्ध वा शेत तयार केलं आहे, अर्ध खालच्या साईडनं अर्ध बाकी आहेत. ते काही तयार नाही केलं कारण की तिकडं पाणी वाहत आहे, खूप पाणी आहे आमच्या इकडे. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते, आमच्या इकडे कोणाचे जे शेत आहेत ना, कोणाचं शेत म्हणजे व्यवस्थित तयार नाही आहेत किंवा माल नाही आहेत, कारण की इकडे इतका पाऊस होतो, इतका पाऊस की डेंजर, अक्षरशः अजून महिनाभर तरी वावरां म्हणजे शेतामध्ये पाणी वगैरे काही हटणार नाहीत, तसेच पाणी वाहत राहील. तर जितकं हातामध्ये होतं तितकं आम्ही केलं ते बघा अर्ध शेत, आणि आता अजून अर्ध बाकी आहेत. आणि हे बघा मित्रांनो इकडे आता इतकं शेत आहेत ना, अर्ध शेत बघा, अर्ध शेत तयार केले आहेत. आणि तुम्ही बघत असाल, हे बघा तुम्हाला थोडं जवळून दाखवते. हे बघा अर्ध शेत इथे सऱ्या वगैरे पाडल्यात मका लावण्यासाठी, आणि जे खालच्या साईडचं आहेत ना ते तसंच राहिले, कारण की तिकडनं इतकं पाणी वाहतंय ना वरतून अक्षरशः. हे बघा हे दोन तीन इकडं बाग आहेत ना द्राक्षाचा, तर तिकडनं एक दोन शेत असे पाणी वाहत येतंय आणि इकडे खाली वाहत वाहत असं खाली पाणी जात आहेत. तर मग शेतामध्ये म्हणजे ट्रॅक्टरच जात नव्हता, इतकं डेंजर होतं. पण मग आता हे घेतलं करून, आता दोन तीन दिवस नाही का तुम्हाला बोलली मी, पाच एक दिवस पाऊस उघडलेला आहे, तर मग हे दिलं कशा मशा म्हणजे चिरखाड्या ओढून दिल्या ट्रॅक्टरनी. आणि आता मका तरी होईल गायींसाठी, नाहीतर मग मकाचा प्रॉब्लेम होत होतो चाऱ्याचा गायींचा. आणि हे बघा तिकडनं त्या बायका पण आल्या आहेत मका लावण्यासाठी, तुम्हाला दाखवते मी, थांबा जवळून. कुठे गेल्या त्या, तिथं खाली खाली बसल्या त्या, आता येऊ राहिल्या, तुम्हाला दाखवते आल्यावर. आणि हे बघा इकडे पण बघा कोणाचे शेत आहेत. हे बघा हे शेत तर आमच्या पहिले आहेत, म्हणजे पहिले खाली झालेलं होतं पण अजून तयार नाही आहेत. तर सगळ्यांचे शेत असेच पडलेले हे बघा. आणि क्वचित एखाद्याचं जे शेत आहेत ना ते त्यांनी खूप अगोदर तयार करून ठेवलं असेल तर त्याच्यामध्ये माल त्यांनी केला आहेत, म्हणजे सोयाबीन केली आहेत, बाकी नाही काही केलं. तर मला पण सोयाबीनच करायची होती, पण मग म्हटलं नको आता मका करू, कारण की आता सोयाबीन म्हटल्यावर खूप उशीर झाला आहेत आणि शेतामधलं पाणी काही इतकं हटलं नव्हतं, म्हणून मग म्हटले चला आता मकाच करूयात, गायींना पण होते सोयाबीनचं काही इतकं, कारण की असे पैसे देऊन चारा विकत घ्यावाच लागतो, त्याच्यापेक्षा मग शेतामध्ये चाराच केला तो परवडतो. हां कोबी लावते मी आता, कोबी पुन्हा उन्हाळ्यामध्ये, आत्ता नाही, पुन्हा उन्हाळ्यामध्ये कोबी लावणार आहेत. तर चला त्या बायका पण तिकडनं आल्या आहेत. आणि हे बघा इकडे त्या बायका आल्या आहेत आणि बायका लावत आहेत मका, म्हणजे मका आहेत ना ही अशी वरती सरीला टोचून लावली जात आहेत. तर काही पुढं गेले आहेत, काही मागे आहेत. तर हे बघा सर्व ज्या बायका आहेत ना त्या लावत आहेत आता. तर आता मला घरी पण जायचं आहे, कारण की घरी जाऊन परत त्यांना पाणी आणि मकाचं जे बी आहेत ना ते बी पण कमी आलं आहेत, आता ते पण आणायचं आहेत. मग चला मग आता घरी जाऊयात. आणि इथे मोटर चालू करून पाणी भरता येतं, पण मग काय येत ना इथलं जे बोरचं पाणी येत ते त्यांना काही चालत नाही येत, त्यांना पाणी लागतं नळाचं. म्हटलं मग आता घरी जाऊन पुन्हा पाणी आणूयात.
तेव्हा आम्ही व्हिडिओ काय काढते.
डेंजर आला काव्या पाऊस बाई, यांचं काय चाललंय.
फोन ठेवून द्या, कॅमेरावर पाणीवर आले काय. आणि हे बघा त्यांची मुलगी ती. आणि हे बघा आता मका लावून झाली आहे, थोड्या राहिल्या सऱ्या. तेव्हा तिकडे बायका मका लावत आहेत आणि एक पाच ते सहा सऱ्या बाकी आहेत. आणि खूपच जास्त पाऊस आला, आता पाच वाजले, जाऊ दे.
पाय नाही गं. नाही.
आणि हे बघा माझी काव्या कुठं जाऊन बसली, वर झाडावर जाऊन बसली आहेत. थोडंच राहिले लावायचं, पाच ते सहा सऱ्या बाकी राहिल्या लावायच्या. आणि लगेच पाऊस आला, इतका जोरात पाऊस येत ना. हे बघा पुरी ओली झाली मी, थंडी वाजत आहेत. पण मग आता ठीक आहे, होईल लावायचं. पाच पावणे पाच झाले आता, एक पंधरा वीस मिनिटात होईल लावायचं सगळं आणि मग घरी जाऊयात. आता काय माहिती गाडी ते बघा गाडी तिकडे उभी आहेत रस्त्यावर, गाडी बाहेर निघते की नाही काही सांगता येत नाही, कारण की इकडे ना ओलं झालं ना हळूहळू न्यावे लागेल गाडी, तर रस्ता इतका खराब होऊन जातो की गाडी पण बाहेर निघते की नाही. चला मग आता बघूयात काय होतं काय नाही. आणि हे बघा इथे मका लावून झाली आहेत आमची, पूर्ण शेताची मका लावून झाली आहेत. आणि पाऊस पण आला होता तरी पण बायकांनी मग लावून घेतली मका. आणि आता त्याच्यानंतर इथे हे बघा आम्ही चाललो आहोत घरी. ज्या बायका होत्या त्या त्या मका लावून गेल्या आहेत पुढे, कारण की दुसऱ्या शेतामध्ये पण जायचं आहे, कारण की अजून एक तास आहेत. आता वाजले आहेत पाच, अजून साडेपाच वाजेपर्यंत, अजून साडेपाच वाजेपर्यंत म्हणजे अजून सहा वाजेपर्यंत एक तासामध्ये त्या दुसऱ्या शेतामध्ये पण मका लावायला गेले आहेत. तर आता आम्ही चालू आहोत घरी. आणि ही माझी काव्या गाडीवर बसली आहे, तिला म्हटलं चल गाडी घे, तर तिला काही गाडी येत नाहीत. चला आता मग जाऊ, मी गाडी घेते मग चला. आणि व्हिडिओमध्ये राहा, पुढे पण मी घरी काय करते काय नाही तुम्हाला सगळं समजेल. शांत बैस ना, हिची काय नाटकं चालू राहतात ना, सारखी नाटकं करत असते व्हिडिओ. आणि हे बघा घरी आल्यावरती मी दुसऱ्या चॅनलसाठी व्हिडिओ शूट करत होती, तर बकऱ्यांचं दूध काढत होती मी इथे. तर दोन्ही पण चॅनलला व्हिडिओ टाकावे लागतात ना, म्हणून मग ही दुसऱ्या चॅनलची शूट शूटिंग चालू होती. आणि त्याच्यानंतर मग खूप सारे कामं केले घरामध्ये पण, पण मग इतका पॉसिबल नाही झालं व्हिडिओ काढायला, कारण की गायींचं दूध वगैरे काढताना ना खूपच धावपळ असते, म्हणून मी काही ते व्हिडिओ नाही शूट केले. तर ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वांनी बघा.
खूप छान व्हिडिओ आहेत. आणि दुसरं म्हणजे कमेंट करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला. तर ठीक आहे, बाय बाय, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, जे नवीन आहेत ना त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, बाय बाय.